नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. धनगर समाजाच्या रास्ता रोको नंतर आता आदिवासी समाज देखील रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय. कवठा टी पॉइंट येथे आदिवासी समाजाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला होता. एकंदरीत हा रस्ता रोको एक तास चाललेला पाहायला मिळालाय. एकंदरीत या मार्गाने अं, मोठ्या गाड्या देखील अं, प्रवास करतात. अं, रास्ता रोको केल्यामुळे मोठी ट्रॅफिक जाम देखील झालेली पाहायला मिळाली. आपल्यासोबत आदिवासी समाजाचे काही नागरिक आहेत. काय त्यांची मागणी होती, एकंदरीत कशासाठी रास्ता रोको करण्यात आला होता, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही एक तास रास्ता रोको करण्यात आला होता, याच्या अगोदर धनगर समाजाचा देखील रास्ता रोको झाला होता. काय सांगसाल, काय मागणी आहे आपली?
आजच्या रास्ता रोकोच्या मागणी आमची एकच राहणार आहे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साठ टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि साठ टक्क्यामध्ये आमचे समाज आजही खरं बोलतं अधोरेखित आहे सगळ्या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रात आहे, सामाजिक क्षेत्रात आहे आणि इतर अ, हे सगळ्या स- क्षेत्रामध्ये. आणि ते जर धनगर समाजाची जर शासनानं जे जे आर काढून जर या ठिकाणी दिला तर खरंच आम्हाला अ, परत आमच्या जंगलात जाऊन राहावं लागेल. पण त्यांना हे माहीत नाही की जर जी आर काढल्या त्याचे परिणाम काय होतील. याचे परिणाम एकच होतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जो काही अधिकार दिलाय त्याच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपण जर हा पाव उचलला तर या सरकारची थोडी भोवती पळती भुई कमी या ठिकाणी पडणार आहे. म्हणून सरकारला आमचा इशारा आहे की आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण जी आर काढण्याच्या नादात लागू नका. जर तुम्हाला जी आर काढलं तर आम्ही तुमचं डोकं या ठिकाणी ठिकाणावर नाही म्हणून समजून आपलं डोकं जाग्यावर आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आदिवासी समाज देखील आक्रमक झालेला पाहायला मिळतोय, रस्त्यावर उतरलेला देखील पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आणखी काही बांधव आहेत, काय सांगणार, काय आणखी मागणी आहे तुमची?
आदिवासी समाजाचा हा जो या ठिकाणी मोर्चा केलेला आहे, तर या शिंदे फडणवीस सरकारनं स्वतःची पोळी भाजवण्याच्या हेतून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या आदिवासी समाजाला जे काही सात साठ नाही सात हे टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि त्याच आरक्षणाच्या माध्यमामधून आमचा आदिवासी समाज जीवन जगत आहे. पण आमचा आदिवासी समाज दर्याखोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे, तर शहरापासून कोसो दूर असलेला समाज आहे. साठ वर्षे निघून गेले, आम्हाला आरक्षणच कळालं नव्हतं. नेमकं या पंधरा वीस वर्षामध्ये आम्हाला आरक्षण कळालं, आम्ही शहराकडे आलो, आमचे लेकरं बाळं कुठेतरी शिकू लागले. पण आता आज कळालं की या सरकारनं स समिती स्थापन केली आणि ती समिती स्थापन करून जी आर काढण्याच्या माध्यमातून हे सरकार रात्रंदिवस पावलं उचलायले. समितीचा गटी स्थापन करून जी आर काढून जर आमच्या आदिवासी समाजामध्ये या सरकारनं जर दुसऱ्या समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं तर नेमकं साठ टक्के आमचं आरक्षण आहे. आम्ही नेमकाच कुठंतरी या शहराकडे वाटचाल करावं लागलेलं आहे आणि आमच्यावर हा मोठा अन्याय आहे आणि हे अन्याय आता आदिवासी समाज सहन करणार नाही. म्हणून या सरकारच्या विरोधात आमचं हे आंदोलन जर असेल तर आदिवासी समाजामध्ये कुठल्याही जमातीला, कुठल्याही जातीला आरक्षण दिल्या जाऊ देणार नाही, यासाठी हे रस्ता रोको आम्ही केलाय. ही आमची रास्त मुख्य मागणी होती आणि याच मागणीच्या बळावर जर या शिंदे सरकारनं, या फडणवीस सरकारनं, या अजितदादा पवार या गटानं, या सरकारनं जर एक पावलं जर उचलू लागले आणि पुढे पुढे जर आरक्षणाच्या माध्यमामधून काही बैठका घेऊ लागले, आरक्षण देण्याच्या हेतून पावलं जर उचलू लागले, त्याचा एक पाऊल असेल तर आमच्या आदिवासी समाजाचे हजार पावलं असतील. त्यावेळेला हे रस्ता सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. हे रेल्वे मार्ग सुद्धा, रेल्वे पटरी आम्ही सगळ्या उकळून टाकू. रेल्वे संपल्या तर आम्ही बस स्टँड जाळून टाकू, बस स्टँड मोडून टाकू. बस स्टँड संपले मोठमोठे शहर उद्ध्वस्त करू. या महाराष्ट्राचं मणिपूर केल्याशिवाय आम्ही आदिवासी समाज राहणार नाही. हीच या ठिकाणी या सरकारला इशारा देतो आणि याच्यासाठीच हे रास्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
बरं, आपल्यासोबत काही आणखी आदिवासी समाजातील नागरिक आहेत.
धन्यवाद.
अ, सरकारकडे आपली काय विनंती असणार आहे काका?
हे पहा, गेल्या गेल्या काही दिवसापासून धनगर समाज हा आक्रमक होऊन रस्त्यावर उतरत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एस टी मध्ये आरक्षण द्या, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनादत्त असं अं, संविधानामध्ये तरतूद केलेली आहे आणि सेवन पर्सेंट म्हणजे सात टक्के आदिवासी समाजाला आरक्षण दिलेलं आहे. कारण आदिवासी समाज हा इथला मूळ निवासी असून सुद्धा डोंगर दऱ्यामध्ये राहतो, बिकट परिस्थितीमध्ये जीवन जगतो, शैक्षणिक प्रवाहापासून कोसो दूर आहे. आणि आता कुठेतरी या घटनादत्त अधिकारामुळे किंवा या आरक्षणामुळे हा आदिवासी समाज आता अं, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब काही इतके वेडे नव्हते की त्यांना धनगड आणि धनगर याच्यातला फरक कळाला नाही. इंग्रजीमध्ये जरी त्याचा उच्चार सारखा होत असेल तर डॉक्टर बाबासाहेबांकडे अनेक डिग्री आहेत. डॉक्टर बाबासाहेब घटनेचे शिल्पकार आहेत. त्यामुळे त्यांनी हेतू पुरस्कर धनगर आणि धनगड वेगळं लिहिलेलं आहे. आणि एस आय टी याच्यावर सुद्धा स्थापन केलेली होती. एस आय टीचा अहवाल सुद्धा अजून या शासनाने अं, हे अं, उजेडात आणलेला नाही, तसा दाबून धरलेला आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा धनगर आणि धनगड याच्यामध्ये वेगळा फरक आहे असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. असं असताना सुद्धा काही धनगर समाजाचे नेते जाणून बुजून आदिवासीमध्ये आरक्षण देण्यासाठी अं, आक्रमक झालेले आहेत. परंतु एस टीचं आम्ही त्यांना हे आरक्षण मिळू देणार नाही. आणि तसं पाहिलं तर धनगर समाजाला सुद्धा व्हीजेएनटी मधून आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी समाधान मानावं आणि कुठल्याही प्रकारचा जातीभेद या ठिकाणी वाढवू नये किंवा जातीभेदाचं कोण्या राजकीय पक्षाचं ऐकून त्यांनी रस्त्यावर उतरू नये. आणि ते जर आक्रमक झाले, शासनाने त्यांना पाठिंबा दिला आणि समिती स्थापन करून तशा प्रकारचा जी आर काढण्याचा जर प्रयत्न केला तर हा आदिवासी समाज आमचा गप्प बसणार नाही. आता माझ्या अगोदर आदिवासी नेत्यांना सांगितल्याप्रमाणे आम्ही आक्रमक होऊ, रास्ता रोको करू, मग ते आंदोलन किंवा रस्त्यावर उतरू, बस स्टँड जाळू आम्ही किंवा मग रेल्वे उडून टाकू, आम्ही बसणार नाही. तेव्हा शासनाने फक्त आदिवासी समाजाचं दारिद्र्य लक्षात घेऊन, त्यांचा अस्थिरता लक्षात घेऊन आणि त्यांची सामंजस्य भूमिका लक्षात घेऊन ह्या जी आर काढण्याच्या नादाला लावू नये, अशीच आमच्या सर्व आदिवासी बांधवांची कळकळीची विनंती असेल शासनाने त्यांनी हा जी आर.
नक्कीच आपण बघितलं असेल, आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नये. जर लावण्याचा प्रयत्न केला तर रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू, महाराष्ट्राचा मणिपूर करू असा देखील सरकारला इशारा दिलेला पाहायला मिळतोय. आता प्रशासन, सरकार याच्यावर काय कशा प्रकारचे देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.